शेतकरी मित्रांनो, पावसाळा आला की गोठ्यात गोचीड आणि माशांचा त्रास सुरूच होतो. यामुळे जनावरं अस्वस्थ होतात, दूध कमी देतात आणि कधीकधी आजारीही पडतात. पण काळजी करू नका, मी सांगतेय काही सोपे उपाय. त्याआधी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका. सर्वात आधी लक्षात ठेवा, नवीन प्राणी गोठ्यात आणताना त्याच्या अंगावर गोचीड आहे का हे नीट तपासा. वेळोवेळी जनावरांवर गोचीड मारणारी औषधं म्हणजेच ॲकेरिसाईड वापरा. गोचीड एकदा आली की 3000 अंडी घालते आणि त्याच्या आळ्या महिनाभर उपाशी राहूनही टिकू शकतात. म्हणूनच गोठ्यातल्या भेगा, खड्डे या सगळीकडे औषधाची फवारणी करा. कधीकधी सावधानगिरीनं फ्लेम गनही गोचीड जाळता येतात. फक्त एकाच औषधाचा वापर करू नका. वेळोवेळी ॲकिरिसाइड्स वापरली तर परिणाम चांगला होतो. आता बोलूया चावणाऱ्या माशांबद्दल. खत, मूत्र याची विल्हेवाट वेळेवर लावा आणि ड्रेनेज व्यवस्थित ठेवा. संध्याकाळी कडुनिंबाची पानं जाळून गोठ्यात धूर करा. फ्लाय रिफ्लेट्स किंवा कडुनिंबाचं तेल जनावरांच्या अंगावर लावा. केसांच्या विरुद्ध दिशेनं, विशेषतः पोट आणि पायांवर हे उपाय नियमित केले तर जनावरं निरोगी राहतील, उत्पादन वाढेल आणि तुमचं नुकसान होणार नाही. अशाच उपयुक्त माहितीसाठी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका.